अ, नमस्कार. अ, आपल्या सर्व सभासदांसाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. एक आनंदाची गोष्टी आहे. अ, त्याच दृष्टिकोनातून लोक आवर्जून ज्या गोष्टीसाठी वाट बघत होते की अ, आपले सभासदांना भाड्याचा चेक कधी मिळेल, तर त्या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी आपल्यासोबत आपल्या सोसायटीचे अध्यक्ष बनेसाहेब देखील आहेत आणि आपली टीम देखील आहे. तर मी बनेसाहेबांना विनंती करीन की आपण जो चेक डिस्ट्रीब्युशन किंवा चेकबद्दलचा जो विषय तो लोकांना समजून सांगावा.
नमस्कार. अ, कमलेश, तू म्हणाल्याप्रमाणे अ, खरंच ही आनंदाची बातमी आहे. ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो ती वेळ आता आलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण पुण्याला गेलो, मंत्राच्या साईट बघितल्या आणि तिकडून पॉझिटिव्हिटी आपल्या प्रकल्पामध्ये आलेली आहे. अनेक लोकांनी आनंद व्यक्त केलेला आहे आणि मंत्राच्या कॅपॅसिटीबद्दल म्हणजे शंका आता राहिलेली नाही. आता त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे प्रलंबित घरभाडं होतं त्याचा चेक म्हणजे आपली एनसीएलटीची ऑर्डर आल्यानंतर तीस दिवसामध्ये आपल्याला मिळणार ही आपली कमिटमेंट होती. त्याप्रमाणे ते चेक आता आपल्याला वितरण करायचं आहे. मंत्राचं असं म्हणणं होतं की त्यांचे टेंटेटिव्ह तीस सप्टेंबरला ते चेक इश्यू करणार होते आणि त्या पद्धतीने ते तयारीला लागले होते. परंतु आपली अठ्ठावीस तारखेला मीटिंग आहे आणि लोक दूर दूरून लांबून या ठिकाणी येणार आहेत, तर त्यांना आम्ही सुचवलं की हे चेक जे आहेत ते मीटिंगच्या अगोदर एक दिवस आम्हाला द्या, जेणेकरून आपण त्या दिवशी डिस्ट्रीब्यूट करू आणि लांबून आलेल्या लोकांना आपण मीटिंगच्या दिवशी सुद्धा ते देऊ शकू, जेणेकरून त्यांची वेळ वाचेल आणि तो प्रवासाची जी दगदग आहे ती वाचेल. त्याप्रमाणे आपण शनिवारी सत्तावीस तारखेला हे चेक वाटप करण्याचं ठरवलेलं आहे. नव्याण्णव टक्के निश्चित झालेलं आहे. वेळ फक्त अजून निश्चित व्हायची आहे, ती तुम्हाला उद्यापर्यंत आपण कळवू. एक टक्का चान्स मागे पुढे काही झालं तर आपल्याला वेळ बदलावी लागेल, पण नव्याण्णव टक्के ही वेळ निश्चित झालेली आहे. आता यामध्ये आपण पहिल्यांदा ठरल्याप्रमाणे आपल्याला जे घरभाडं मिळणार आहे ते दहा टक्के आपल्या थकीत रकमेवरती आणि पुढच्या तीन महिन्याचं भाडं हे एकत्रितपणे आपल्याला यावेळी मिळणार आहे. त्यासाठी आपली जी रिक्वायरमेंट आहे ते आपल्याला आपला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि कॅन्सल चेक हे प्रत्येकाने न विसरता घेऊन यायचंय. आता याचं कारण असं आहे की या वेळेला आपल्याला चेक मिळणार आहेत, पुढच्या वेळेचं जे भाडं असेल ते आपल्या डायरेक्ट अकाउंटमध्ये जावं, जेणेकरून आपल्याला लोक मुंबईमध्ये आहेत, पुण्यामध्ये आहेत, आणखी आपल्या गावी गेलेले आहेत, त्यांना प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक क्वार्टरला इथे येऊन आपला चेक कलेक्ट करावा. ते ऑटोमॅटिक जसं आता चेक लिहिले जात नाही तर त्याप्रमाणे त्या मंत्राच्या पॉलिसीप्रमाणे आणि आताच्या ट्रेंडप्रमाणे लोकांच्या अकाउंटमध्ये ऑटोमॅटिक पैसे जातील. त्या दृष्टीने आपलं हे करणं गरजेचं आहे. तर न विसरता कॅन्सल चेक, पॅन कार्ड आणि आधार कार्डची कॉपी दोन सेट घेऊन या. चेकची झेरॉक्स घ्यायची आहे आणि एक चेक आहे.
एक सोसायटीकडे राहील आणि एक आपण डेव्हलपरला देणार आहोत, तर न विसरता ते घेऊन यायचंय. दुसरी गोष्ट, एक चेकची ॲक्नॉलेजमेंट, पोच पावती म्हणून आपल्याला एक लेटर सही करायचं आहे मंत्राचं, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की एनसीएलटीच्या माध्यमातून आपल्याला ॲक्मेतला बाहेर काढून त्यांच्या जागी मंत्राची नेमणूक झालेली आहे आणि आपल्या सेटलमेंट did प्रमाणे आपल्याला हे घर भाडं मिळतंय, अशा प्रकारे त्याच्यामध्ये मेसेज आहे, कंटेंट आहे. त्याच्यावरती आपण ॲक्नॉलेजमेंट करायचे, सही करायचे, त्याच्यावरती सोसायटीची सही असेल आणि डेव्हलपरची सही असेल. तर अशा पद्धतीने आपण शनिवारची फक्त वेळ निश्चित व्हायची बाकी आहे आणि एक टक्का चान्स आहे मागे पुढे व्हायचं, पण काळजी करण्याचं कारण नाही. आपल्याला या दोन दिवसामध्ये म्हणजे उद्याला आपल्याला नक्की टाइम आणि सगळं कळेल. मंत्राचे लोक ते चेक घेऊन येते येतील आणि व्यवस्थितपणे आपण त्याचं डिस्ट्रीब्युशन करू. आता हा पहिलाच कार्यक्रम आहे, तीनशे सोळा लोकांचे चेक डिस्ट्रीब्यूट करायचे आहेत, तर सर्वांनी आपल्याला सहकार्य करायचं आहे, कारण गर्दी गोंधळ होण्याची शक्यता आहे, ते आपण टाळूया. जे लांबचे लोक असतील त्यांना आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आपण एक अंडरस्टँडिंग ठेवू, सगळ्यांना ते चेक वाटप करण्याचं आपण बघू. उशिरा उशिरा पण अगदी बारा वाजेपर्यंत जरी थांबायचं झालं तरी सोसायटीतले आपले सर्व सहकारी माझ्या मागे बसलेत, ते डिस्ट्रीब्युटर करायला तयार आहेत. आपण मीटिंगच्या दिवशी त्या दिवशी आपण काही वेळेसाठी म्हणजे मीटिंगला अडथळा येणार नाही किंवा डिस्टर्ब होणार नाही अशा पद्धतीने अगोदर मीटिंगच्या अगोदर किंवा नंतर आपल्याला ते करता आलं तर ते आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने डिस्ट्रीब्युशन होईल. उद्या संध्याकाळी पुन्हा आपण एकदा एक व्हिडिओ बघून व्हिडिओ बनवून तुम्हाला एक्झॅक्ट वेळ आणि आपण हा कार्यक्रम आपल्या मंदिराजवळ करणार आहोत आणि मंदिराजवळून नंतर मग आपण चार पाच टेबल ऑफिस आणि ऑफिसच्या बाजूला ठेवून जेणेकरून कोऑर्डिनेशन होईल आणि आपल्याला म्हणजे स्मूथ स्मूथ असं आपलं ते डिस्ट्रीब्युशन होईल याची आपण काळजी घेऊ. तुर्तास एवढंच, बाकी काय असेल ते आपण जनरल बॉडीमध्ये आपण बोलणारच आहोत. पुढची रूपरेषा कशी असेल, आपल्याला काय काय करायला लागणार आहे, चॅलेंजेस काय आहेत, आणि आता ही पहिली स्टेप आहे जेणेकरून आपल्या प्रोजेक्टला चालना मिळणार आहे, म्हणजे ऍक्च्युअली काम सुरू होणार आहे. म्हाडाची स्टॉक वर्क आहे, बाकीच्या गोष्टी आहेत त्या होत राहतील. आपलं घरभाडं मिळालं, जी आपली कमिटमेंट होती ती आपण पूर्ण करतोय. लोकांनी मंत्राचे प्रोजेक्ट बघून आलेले आहेत, ती एक आमची कमिटमेंट होती, ती आम्ही पूर्ण केलेली आहे. आणि याचप्रमाणे पुढच्या ज्या कमिटमेंट आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपण यशस्वी होऊ याबद्दल शंका नाही. धन्यवाद, नमस्कार.
Thank you बने साहेब. अ, मी सर्वांना विनंती करीन, हा व्हिडिओ आपल्या सर्व सभासदांपर्यंत पोहोचवा आणि शक्य झाला तरी आम्ही उद्या व्हिडिओ किंवा मेसेजच्या माध्यमातून तुम्हाला वेळ सांगू. आणि जसं बनी साहेबांनी सांगितलं, डॉक्युमेंट्स झेरॉक्स कॉपी आठवणीने त्याच्या घेऊन या, पॅन कार्डची झेरॉक्स कॉपी, आधार कार्डची झेरॉक्स कॉपी आणि क्रॉस चेक.
दोन दोन कॉपी.
आणि प्रयत्न करा दोन सेट कंपल्सरी घेऊन या सगळ्या डॉक्युमेंट्सच्या, की एक सोसायटीच्या
रेकॉर्डला
रेकॉर्डला पण देखील राहील.
बरं, ते ऑथॉरिटी लेटर.
ठीक आहे. आणि सर्वांना एकच सांगेन, अ, वेळ ज्या वेळेत आपण सांगितलं असणार त्या वेळेतच येण्याचा, अ, पाठीपुढे येण्याचा प्रयत्न करा. आणि काही लोकांचा संपर्क देखील आपण देऊ की जेणेकरून तुम्ही जर लांबून येत असाल तर पहिला कॉल करून या की जेणेकरून तुम्हाला अडचण नको यायला. हा देखील एक आहे.
आणि शक्यतो एक आणखी एक रिक्वेस्ट आहे, शक्यतो जे मेंबर आहेत, ज्यांच्या नावाने सदनिका आहे, ज्यांच्या नावाने शेअर सर्टिफिकेट आहे, त्या लोकांनी यायचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य नाही, अजिबात शक्य नाही, त्यांनी आपण आपला कोणी मेंबर असेल, फॅमिली मेंबर असेल, तर त्यांना अथॉरिटी लेटर, एक सोसायटीच्या नावाने एक अथॉरिटी लेटर द्या की मी अमुक अमुक कारणामुळे येऊ शकत नाही, तर माझ्या या मेंबर्सला, कुटुंबातल्या सदस्याला हे चेक देण्याची कृपा करावी, असे मी त्याला ना हरकत देतो किंवा माझी परवानगी देतोय, अशा प्रकारचं एक दोन ओळीचं पत्र द्या. मग ते बाकीच्या फॉर्मॅलिटीज आपण करून घेऊया.
ठीक आहे, मी नक्कीच काही नंबर्स तुम्हाला ग्रुपवर शेअर करीन, तर या पूर्ण प्रक्रियेसाठी तुम्ही त्या लोकांना संपर्क करू शकता आणि ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. काल देखील आपण एक व्हिडिओ बनवला ज्या ठिकाणी आपण मंत्राच्या प्रोजेक्ट्स बघितलेले आहेत. आपण त्यात एक शंभर लोकांना घेऊन गेलो, त्यांचे नक्कीच अनुभव त्या व्हिडिओच्या माध्यमातून जेवढं काय आम्हाला सांगता येईल ते तुमच्या समोर ठेवलेलं आहे. बावीस मिनिटाची ती व्हिडिओ आहे. माझी आवर्जून विनंती आहे, घरातल्या प्रत्येक कुटुंबाने ती व्हिडिओ बघावी आणि आपला भविष्यातला प्रोजेक्ट कसा असावा त्या दृष्टिकोनातून देखील तुम्ही त्याच्यात तुम्हाला स्पष्टता येईल. तर माझी विनंती असेल की जास्तीत जास्त सभासदांपर्यंत आणि त्यांच्या कुटुंबांपर्यंत हे पण पोहोचवा, कारण हा महत्वाचा दिवस आहे. आज भाडे म्हणजे खूप दिवसापासून गेला, अनेक वर्षापासून ज्या गोष्टीची वाट बघत होतो त्या गोष्टीच्या आपण एका अंतिम टप्प्यात आलेलो आहे, त्याचं डिस्ट्रीब्युशन सुरू होत आहे. तर मी विनंती करेन की सगळ्यांनी याच्यात सहकार्य करा. Thank you, thank you very much.